ग्रीन क्रेडिट योजना अंतर्गत देशी गोमाता व पर्यावरणपूरक झाडे यांचे होणार रक्षण. ग्रीन क्रेडिट प्रोग्राम अंमलबजावणी नियम 2023 कार्बन क्रेडिट अंतर्गत सोलापूर शहर व जिल्ह्यातील असणाऱ्या गोशाळा स्वावलंबन व आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी गोसंवर्धन संस्था गोशाळेतील दूध न देणारी भाकड राज्य गोमातेच्या शेणापासून तयार झालेल्या देशी गौरी माणसांच्या अंत्यविधीसाठी विक्री व देशी राज्य गोमाता पर्यावरण जनजागृती प्रभार प्रचारसाठी सोलापुरातील महापालिका हद्दीतील स्मशानभूमी व जिल्ह्यातील सर्व स्मशानभूमी येथे दर्शनी भागावर देशी गौरी उपलब्ध करून देणाऱ्या गोशाळेची संस्था प्रमुखांची नावं व मोबाईल नंबर यादी फलक लावण्या मागणी संदर्भात मनीषा कुंभार, निवासी उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर व माननीय श्री कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय डॉक्टर सचिन ओंबासे, आयुक्त, सोलापूर महानगरपालिका या सर्वांना या शिष्टमंडळाने भेट घेऊन मागणीचे निवेदन देण्यात आले होते. लाकडाऐवजी गोमातेच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्यांचा वापर अंतिम संस्काराकरता करावा असे निवेदनात मागणी करण्यात आली. कत्तलखान्यात कत्तलीसाठी जाणारी देशी गोमाता अनेक गोरक्ष पोलिसांच्या सहकार्याने वाचवत आहेत. सगळी भाकड गोवंशचा खर्च गोशाळेने परवडणारा नाही, म्हणून या योजनेमुळे गौऱ्या विकून त्यांचे थोडे उत्पन्न देखील वाढेल. माननीय महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेबांनी यांची तात्काळ दखल घेऊन महापालिका आयुक्त माननीय संदीप कारंजे साहेबांनी गोशाळा अध्यक्ष यांची दिनांक 24/3/2025 रोजी बैठक घेण्यात आली. बैठकीत एकदम पर्यावरण व स्वावलंबन गोशाळा यावर सकारात्मक ठोस निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. या बैठकीला पुढीलप्रमाणे उपस्थिती होती. माननीय श्री केतनभाई शहा, मानद पशु कल्याण अधिकारी व जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंध समिती सदस्य, हरिभजन परायण श्री अभिमन्यू डोंगरे महाराज, जिल्हाध्यक्ष, विश्व हिंदू परिषद सोलापूर, संतोष शिर्के, सहसंयोजक, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रीय स्वयंसेवक हे उपस्थित होते. तसेच गोशाळा संस्था तर्फे डॉक्टर राजेंद्र गाजूल, अध्यक्ष, जय संतोषी माता गोशाळा, गौमित्र गोशाळा बाळे, गव्यसिद्ध संतोष क्षीरसागर, श्री कट्टेवादेवी गोशाळा वडकबाळ गोशाळेचे अध्यक्ष रुद्राप्पा बिराजदार, गोधन विकास गोशाळा सोलापूर वैशाली कुलकर्णी, गोधनवाले खंडोबा सेंद्रिय शेतकरी श्रीराम गोशाळा वडजी दक्षिण सोलापूर परमेश्वर कुंभार यांची उपस्थिती होती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.